नमस्कार मुलांनो, आज आपण पाहणार आहोत एका असमाधानी असणाऱ्या पोपटाची गोष्ट. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आजच्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. एक छोटेसे सुंदर गाव होते. त्या गावाच्या सभोवताली सुंदर हिरवेगार टुमदार अशी खूप झाडे होती. त्या झाडावर विविध पक्षी हे रुंजी घालत असे. त्या गावातच एक धनाढ्य व्यक्तीही राहत होता. त्या व्यक्तीने आपल्या घरामध्ये एक पोपट पाळलेला होता. तो पोपट वर्षानुवर्ष पिंजऱ्यातच राहायचा. तो पिंजऱ्यातच त्याची दिनचर्या चालायची. म्हणजेच पिंजऱ्यातच खाणे, पिंजऱ्यातच पिणे, पिंजऱ्यातच उड्या मारणे, पिंजऱ्यातच पंखांची फडफड करून मिठू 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 असा तो बोलत असे. त्या पिंजऱ्यातून त्याचे कधीकधी बाहेर लक्ष जायचे. बाहेर त्याला काही पक्षी मनसोक्त आकाशात विहार करताना दिसायचे. ते पाहून पोपट खजील व्हायचा. त्याला वाटत होते, बाहेरचे पक्षी किती सुंदर आकाशात उंच भरारी घेतात आणि मी मात्र या छोट्याशा पिंजऱ्यामध्येच माझं जीवन बंदिस्त झालं आहे. आणि एके दिवशी काय होते, नकळतच त्या व्यक्तीच्या हातून पिंजराचे दार उघडे राहून जाते आणि पोपट त्या संधीचा फायदा घेऊन पिंजऱ्याच्या बाहेर भरारी घेत असतो. पण काय, त्याला वर्षानुवर्ष पिंजऱ्यात राहिल्यामुळे उंच भरारी घेता येईना आणि त्यामुळे तो घरातच गिरट्या घालत असतो. थोड्या वेळाने प्रयत्न करून तो बाहेर झाडाजवळ दाट झाडीत येतो आणि उडायला लागतो. थोडा वेळ तो झाडावर बसतो आणि काय, तितक्यात मोठ्याने पाऊस सुरू झालेला असतो. बिचारा पोपट पावसामुळे पूर्ण भिजून जातो. त्याला सुचतच नाही की पावसामध्ये आपले संरक्षण कसे करायचे, कारण तो इतके वर्ष पिंजऱ्यातच राहत होता आणि तो पावसात ओला चिंब भिजून जातो आणि त्याला इकडे खूप भूक पण लागलेली असते. तो बिचारा पावसात उडण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्याला काही पावसात उडता येईना.
आणि तो परत विचार करायला लागतो, माझे अगोदरचे जीवन खूप चांगले होते. मी ज्या पिंजऱ्यात राहायचो तिथे मला मनसोक्त खायला प्यायला मिळायचे. जरी बंदिस्त असलो तरी मी तिथे आनंदातच होतो. पण आता काय करू, आता मी कसा जाऊ, असे म्हणून पोपट भुकेने व्याकुळ होऊन आपले प्राण सोडतो. तर अशा प्रकारे आपल्या असमाधानी व्यक्तिमत्वामुळे पोपट आपला जीव गमावतो. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली गोष्ट? आवडली ना? हां, अशाच नवनवीन गोष्टीसाठी भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.